अजून सरळ या सुरू.
आयुष्य फार तया गोळा, अकल्प आयुष्य फार तया गोळा, माझी
वा वा, टाळ्या वाजवा. Happy birthday to you म्हणण्यापेक्षा चांगलंय. आम्हाला नामदेवरायांनी मागणं मागितलंय, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा आणि माझी या सकळा हरीच्या दासा. असे जर कुळात हरिभक्त जन्मले तर आमचे सप्ते आम्ही वर्षात चारदा करत जाऊ. म्हणून पुन्हा एक विशेष गोष्ट, आदरणीय महाराजांच्या वतीनं साहेबासाठी माळ दिलेली आहे. ही माळ म्हणजे संताचा प्रसाद आहे, नथुराम बाबाचा प्रसाद आहे, पोळ बाबाचा प्रसाद आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. चंद्रभागेमध्ये मिळालेली माळ आहे साहेब. आणि विशेष पुन्हा प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या माग एका स्त्रीचा हात असतो, आहे ना बरोबर? ताई तर एवढ्या, आता मग ताई एवढ्या म्हणल्यावर साहेब कमी पडते एका, तसं असं नाही. दोघं बी पती पत्नी एवढे धार्मिक आहेत. गुट्टे गुरुजींना रामायण सुरू केलं तर ताई म्हणल्या सगळेच कांड आम्हीच करतो, म्हणल्या नको होऊ देव कुणीच. ताईसाठी बी एकदा.